नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र अनिकेत आपले स्वागत करत आहे शेती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेऊया हरभरा या पिकावरील फवारण्याबद्दल माहिती. आपण आपल्या फवारण्यांचे नियोजन रोग किंवा कीटक यांच्या येण्याच्या वेळेवर केलेले आहे. अवेळी फवारणी आपला नुसता खर्च वाढवेल. आता पहिला फवारा केव्हा घ्यायचा? जेव्हा आपल्याला अळी हरभऱ्यावर दिसायला लागली तेव्हा आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. तर त्यामध्ये कीटकनाशकामध्ये प्रोफेक्स सुपर आपल्याला हे कीटकनाशक वापरायचे आहे. तर तसेच त्याच्यामध्ये आपल्याला झिंक हे खत फवारणीमध्ये वापरायचे आहे, ज्यामुळे आपल्या हरभऱ्याला फुटव्यांची संख्या जास्त मिळेल. सुरुवातीच्या काळात मर रोग येतो, त्यासाठी टिल्ट किंवा रोको हे बुरशीनाशक वापरावे. तर आता आपण पाहून घेऊया दुसरा फवारा. जोपर्यंत अळी दिसत नाही तोपर्यंत आपण दुसरा फवारा करायचा नाही. ज्यावेळेस आपल्याला अळी दिसली तसेच लगेच दुसरा फवारा करण्यास काही हरकत नाही. तर दुसऱ्या फवाऱ्यामध्ये कीटकनाशकामध्ये कराटे हे हे कीटकनाशक वापरावे. तर तसेच चांगले फुले लागण्यासाठी फ्लावरिंग स्पेशल खत वापरावे आणि तसेच त्यामध्ये साफ किंवा बाविस्टीन हे बुरशीनाशक वापरावे, जेणेकरून आपल्या फुलांची गळती कमी होईल. तर तसेच तिसऱ्या फवारण्यामध्ये आपण काय काय कीटकनाशक वापरू याची माहिती जाणून घेऊया. तिसरा फवारा हा गाठ्यांसाठी खूप आवश्यक असतो. जेव्हा आपल्या पिकाला खूप प्रमाणात गाठे लागतात आणि जेव्हा गाठे अळी आपल्या पिकावर दिसते त्यावेळी आपल्याला त्वरित फवारा मारण्यास आवश्यकता असते. कारण जर ते अळी आपल्या गाठ्याच्या आतमध्ये शिरली तर ते अळी संपूर्ण गाठा हा खाऊन टाकते. तर त्यासाठी आपण कोराजन किंवा इमॅक्टो या दोन कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करून गाठे अळी चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकतो. तर तसेच यावेळी गाठ्यावर बुरशीजन्य रोग येत असतात, त्यामुळे साफ, नेटिवो किंवा कस्टोडिया यापैकी कोणतेही एक बुरशीनाशकाचा आपण वापर करू शकतो. गाठे भरण्याच्या वेळी मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर जर आपण केला तर आपल्या दाण्याचा जो साईज आहे तो आपल्याला चांगला टपोरा मिळेल. आणि जर पुन्हा आपल्याला गाठे अळी किंवा आपल्या हरभरा पिकावर कोणत्याही प्रकारची अळी जर सापडत असेल तर आपण पुन्हा एक इमॅक्टो किंवा कोराजनचा फवारा काढू शकतो. पण जर आपण या फवाऱ्यामध्ये कोणत्याही टॉनिक किंवा अखेरीस आपण खत फवारले तर आपले हरभऱ्याची सोंगणी लांबू शकते आणि जर सोंगणी लांबली आणि तापमान जर वाढले तर आपल्या गाठे गाठे जास्त गळू शकतात. त्यामुळे चौथ्या फवाऱ्यामध्ये फक्त कीटकनाशकच वापरावे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे टॉनिक वापरू नये. धन्यवाद. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण प्रेस करा.